Good start, 4 into 100 meter relay men. First curve complete. धावत चाललेले आहेत आणि बॅटन एक्सचेंज झालेले आहे आणि स्ट्रेचला म्हणजे स्टेजच्या समोरून फिनिशच्या साईडला अंतिम दृष्टीने अधिकृत करत आहे. लेटर ओ त्याला चेंज करताय, लेटर C1 त्याला चेंज करताय, letter Z, letter L1, letter G1, letter W, letter U.
लास्टच्या दोन्ही पोरं पळवायचे, लास्टच्या दोन्ही पोरं, लास्टच्या दोन्ही पोरं पळवायचे.
हे चहावाला, चहा, चहावाला पाठवून देता नाही इकडं. तिथलं झाल्यानंतर इकडे या.
संचलनाला प्रारंभ करावा. पाहुण्यांना विनंती करतो की कृपया आपण मानवंदना स्वीकारण्यासाठी या मंचावरती यावं. शिवाजी विद्यापीठाची सातारा विभागाची 61वी मैदान स्पर्धा. कॅप्टन बाळासाहेब भोसले यांनी पहिले दीक्षाज्ञा दिलेली आहे. सर्व संघांचे कर्णधार आपल्या महाविद्यालयाचा ध्वज पाहुण्यांच्या बाजूला तिरका करून मानवंदना देत आहेत, पताका धरत आहेत. सर्व महिला खेळाडू, त्या महिला खेळाडूंच्या पाठीमागे.
आहेत. सर्व पुरुष खेळाडू मानवंदना आजच्या प्रमुख पाहुण्यांना समारोपाच्या प्रसंगी सातारा विभागाचे मैदानी स्पर्धा साताराचे छत्रपती राहुल सिंह निर्माण महाविद्यालय या संस्थेचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय पाचवड, धन्यवाद आणि सातारा. हे सर्व खेळाडू मेजर संदीप पवार, कॅप्टन बाळासाहेब भोसले यांच्या नेतृत्वाखाली संचकांना आजच्या पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. विविध महाविद्यालयातून 400च्या आसपासचे खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. अत्यंत उत्साहाने ही स्पर्धा 2 दिवस पार पडली. या समारोप प्रसंगी मानवंदनेनं हे खेळाडू संचलन करतायत, पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. धन्यवाद. पाहुण्यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.
च्या हस्ते पुष्पांजली अर्पण होत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे शिल्पकार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण होत आहे. सो लक्ष्मी भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेसही पुष्पांजली अर्पण होत आहे माननीय उपप्राचार्य खिलारे सर यांच्या हस्ते, तसेच आव्हाड सर यांच्या हस्तेही पुष्पांजली अर्पण होत आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी समारोप प्रसंगी उपस्थित आहेत. पाटील मॅडम यांच्या हस्तेही पुष्पांजली अर्पण होत आहे. गायकवाड सर यांच्या हस्तेही पुष्पांजली अर्पण होत आहे. डॉक्टर पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस.
व्हायब्रेशन निर्माण करणाऱ्या ह्या स्पर्धा झाल्या. थोडा वेळ मैदानावर उपस्थित राहण्याचा योग आला या निमित्तानं आणि त्याच्यातून हे व्हायब्रेशन्स जाणवलं. मैदानावरची चेतना, ऊर्जा आणि उत्साह वेगळाच असतो, त्याच्यातून जगण्याची उर्मी येते, खेळाडू वृत्ती वाढते, हे अनुभवायला मिळालं. याचं सर्व श्रेय आमच्या तरुण खेळाडूंना आहे असं मला जरूर वाटतं. ह्या स्पर्धेसाठी आमच्या महाविद्यालयाचे DS Gaikwad sir आणि आमचा सर्व स्टाफ, प्रशासकीय सेवक आणि प्राध्यापक वर्ग यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि ह्या स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या विभागीय स्पर्धेसाठी सर्व क्रीडा शिक्षकांनी प्रचंड मेहनत घेतली. विशेषतः Deepak Patil sir, Bhosale sir, captain Pawar sir, आमच्या स्मिता कुंभार मॅडम, खाडे मॅडम, मला प्रत्येकाची नावं घेणं शक्य नाही आहे, पण तुम्ही सर्वच की ज्यांची मी नावं घेतली नाही ती सर्व क्रीडा शिक्षक या ठिकाणी अत्यंत उत्स्फूर्तपणे हिरारीने या क्रीडा स्पर्धा कशा यशस्वी होतील, आपल्या खेळाडूंना कसा न्याय देता येईल याचा जरूर प्रयत्न करत होते. दुसरी गोष्ट मला जाणवली की या ठिकाणी तुमचं स्पिरिट, तुमची युनिटी ही अगदी नजरेत भरण्यासारखी होती क्रीडा शिक्षकांची, आणि ह्या क्रीडा शिक्षकांचा खेळाडू वृत्ती पण दिसली मला. तर ह्या सर्वांना मनापूर्वक धन्यवाद देते. याचबरोबर जिल्हा क्रीडा चे अध्यक्ष नितीन तारळकर साहेब यांनी आम्हाला 2 दिवस त्यांची अडचणी निर्माण करून ह्या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी ग्राउंड दिलं, मैदान दिलं, त्यामुळे त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देते. आज त्यांच्या कामानिमित्त त्यांना इथे उपस्थित येता आलं नाहीये, परंतु त्यांचं ऋण महाविद्यालयावर राहील. महाविद्यालयाच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते. याचबरोबर सर्व खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि ह्या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हा सर्वांना सहकार्य केलं. जे विजयी खेळाडू आहेत त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. ज्यांनी आपला सहभाग नोंदवलाय त्यांच्या पार्टिसिपेशनसाठीही मनपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या खेळासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देऊन माझं मनोगत संपवते. धन्यवाद.
पुरुष विभाग सन 2025-26 या वर्षीचा पुरुषांचा वेगवान धावपटूचा बहुमान जातोय Rishikesh Bagade, DP Bhosale college Koregaon. Rishikesh Bagade, DP Bhosale college Bagade, sorry, Rishikesh Bagade, DP Bhosale college Koregaon. Kadam, LBS college Satara.
विजेतेपद पुरुष विभाग सर्वसाधारण विजेतेपद तृतीय क्रमांक किसनवीर महाविद्यालय वाई संघ आणि संघ व्यवस्थापक डॉक्टर समीर पवार. पुरुष विभाग, पुरुष. पुरुष विभागाचं सर्वसाधारण विजेतेपद जात आहे. पुन्हा एकदा 63 गुण आहेत, परंतु सुवर्ण पदकाची संख्या जास्त असल्या कारणानं DP Bhosale college Koregaon. Jamner Olympic trophy, Alankar trophy. तृतीय क्रमांक 38 गुणांसह वेणुताई चव्हाण कॉलेज कराड. वेणुताई चव्हाण कॉलेज कराड 38 गुण. College of engineering Karad. पुरुष आणि एकत्र, पुरुष आणि महिला. आपण सर्वजण जागेवरती उठून उभे राहा. ध्वजधारक आपण ध्वज घेऊन समोर उभं राहायचं आहे. ध्वजधारक समीर सर, ध्वजधारक दोन साईड लाईन कर, दोन ध्वजधारक चला तिकडे. म्हणजे श्री बोबडे मॅडम, मी आपणास अशी विनंती करतो की आपण या स्पर्धांच्या समाप्तीची घोषणा करावी.
मी 61व्या सातारा विभागीय मैदानी स्पर्धेची समाप्ती झाली असे मी घोषित करते.
त्याचबरोबर सातारा विभागीय क्रीडा परिषदेचा ध्वज आणि यजमान महाविद्यालयाचा ध्वज, हे ध्वज काल आपण फडकवले होते पाहुण्यांच्या हस्ते आणि आता ते आपण सन्मानाने खाली उतरत आहोत. या स्पर्धेमध्ये विशेष कामगिरी केलेले 6 खेळाडू हा शिवाजी विद्यापीठाचा ध्वज घेऊन समोर येतील, पुढे येतील आणि इतर जे ध्वजधारक आहेत ते त्यांच्या सोबत पुढे येतील. अत्यंत शांतपणे ही घटना घडेल. 3 ध्वज शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर की ज्या विद्यापीठाच्या मार्फत या स्पर्धा आपल्या घेतल्या जातात. विद्यापीठ आपलं प्रमुख आहे. विद्यापीठाचे 3 जिल्हे, त्यापैकी सातारा जिल्हा म्हणजे सातारा विभाग याची ही स्पर्धा आपण काल आणि आज संपन्न केली. पारितोषिकांचं वितरणही केलं आणि आता हे ध्वज जे आपण सन्मानानं खाली उतरवलेले आहेत यापैकी विद्यापीठाचा ध्वज या स्पर्धेमध्ये विशेष कामगिरी केलेले 6 खेळाडू हे घेतील. आयुब सर, क्रीडाज्योत उलटी करा, मालवून टाका. क्रीडाज्योत मालवून टाका, उलटी करा, जागेवरती उलटी करा, खाली जमिनीवर. बाळासाहेब करतो, हा खाली जमीन उलटी करा एकदम. ही क्रीडाज्योत मालवली जाते. हा ध्वज आता सन्मानानं कॅप्टन समी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे खेळाडू स्लो मार्चमध्ये घेऊन येत आहेत. दोन्ही बाजूचे असणारे ध्वजधारक त्यांच्या सोबत चालायचं आहे. येस सर, चला पुढे ध्वजधारक चला सगळे. अरे पुढे चला की चला यांच्या सोबत. बाजूचे ध्वजधारक तुम्ही इथंच थांबायचं आहे. हे 6 खेळाडू पुढे येतील. शिवाजी विद्यापीठाचा हा ध्वज विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे, आंतरराष्ट्रीय स्पर्धांच्या नियमाप्रमाणे त्याची घडी केली जाईल.
आपल्या माहितीकरता प्रत्येक वर्षी आपल्या जिल्ह्यातलं एक महाविद्यालय हे यजमान महाविद्यालय असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभराच्या सर्व क्रीडा स्पर्धा ह्या पूर्ण केल्या जातात. हे यजमान महाविद्यालय हे हा ध्वज हे खेळाडू चेअरमन यांच्याकडे सुपूर्द करेल. चेअरमन यांनी ध्वज स्वीकारायचा आहे आणि पुढील वर्षापर्यंत तो माझ्याकडे जतन करून ठेवेल अशा प्रकारची एक शपथ घ्यायची आहे.
शिवाजी विद्यापीठाचा हा ध्वज मी पुढील वर्षापर्यंत माझ्याकडे अत्यंत काळजीपूर्वक आणि जबाबदारीने जतन करेन.
जाईल. त्यामुळे तुमच्या पायामध्ये असणारे पादत्राणे म्हणजेच बूट किंवा स्पाइक्स हे त्याच पद्धतीचे असले पाहिजेत. 8, 9 आणि 10 तारखेला या महिन्याच्या शनिवार, रविवार आणि सोमवारी विद्यापीठाच्या मैदानावर इंटरझोनल म्हणजेच आंतरविभागीय स्पर्धा घेतली जाईल. आपण त्यावेळेला सकाळी 10 पूर्वी पोहोचायचं आहे. प्रत्येकाचं डॉक्युमेंट तपासलं जाईल. आपल्याला 10वी बोर्ड सर्टिफिकेटचं झेरॉक्स, 12वीचं मार्कशीट, ॲडमिशनची पावती, ओळखपत्र, गॅप असल्यास गॅप सर्टिफिकेट या प्रकार आणि आधार कार्ड या बाबी प्रत्येकाच्या असायला पाहिजेत, अन्यथा आपल्याला सहभागी होता येणार नाही. तुम्हा सगळ्यांना आम्हा संयोजकांच्या वतीनं शुभेच्छा आणि मी विनंती करतो आभार प्रदर्शन करण्यासाठी या स्पर्धांचे सचिव प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड यांना.
शिवाजी विद्यापीठाकडून मिळाला. शिवाजी विद्यापीठाचे प्रथम आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या स्पर्धा पार पाडण्यासाठी सातारा झोनमधील माझे सर्व सहकारी प्राध्यापक की ज्यांनी जवळजवळ 8 ते 10 दिवस मला खूप मोलाची साथ दिली, ते सर्व प्राध्यापक त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, या स्पर्धा 31 ऑक्टोबर आणि 1 नोव्हेंबरला होणार होत्या, पण पावसामुळे रद्द झाल्या. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही 3 आणि 4 तारखेला घेत होतो, तो पण पावसामुळे पुन्हा आम्हाला रद्द करावा लागल्या आणि 4 आणि 5 ऑक्टोबरला घ्याव्या लागल्या. 3 दिवस आमच्यासाठी मैदान ज्यांनी उपलब्ध करून दिले ते सातारा जिल्हा क्रीडा अधिकारी सन्माननीय नितीन तारळकर साहेब आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांना.
Dodmani sir, Dodmani sir.
1200 metre run महिला, काळे अंजली, सावंत रुपाली आणि फाळके भाग्यश्री. मेन्स, कांबळे दीपराज, काळे सार्थक, गडाख सौरभ.
400 metre women, third place KVM Wai, Purnima Singh. Second place आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढा, साक्षी दिलीप शेलार.
मागे या, मागं. ज्यांची नावं घेतली त्यांनी मागे या पटकन.
First place Dahiwadi college Dahiwadi.